नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसव्या वाढदिवसानिमित्त आयोजित परि राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत मी सौ मालती भास्कर शेमले सहभाग नोंदवित आहे. मी माझी स्वलिखित कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, झाड बोलते आहे मला वाचवा. हिरवा निसर्ग अमोल सुंदर या सृष्टीचा ठेवा. हिरवा निसर्ग अमोल सुंदर या सृष्टीचा ठेवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. खोलवर मातीत लपून सोसल्या जन्माच्या कडा. अंकुरून दिमाखात श्वास घेतोय मोकळा. खोलवर मातीत लपून सोसल्या जन्माच्या कडा. अंकुरून दिमाखात श्वास घेतोय मोकळा. पाना फुला फळा संगे मी बहरलो नवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. झेलीत पाऊस वारा मी सदा असतो फुलून. हे नद्या नाले डोंगर दिसतात कसे खुलून. झेलीत पाऊस वारा मी सदा असतो फुलून. हे नद्या नाले डोंगर दिसतात कसे खुलून. जीवजंतू सुखावती माझा गाऊन रे गोडवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. माझ्या अंगा खांद्यावरी पशुपक्षी होती गोळा. जन्माचे ऋणानुबंध हाच माझा गोतावळा. माझ्या अंगा खांद्यावरी पशुपक्षी होती गोळा. जन्माचे ऋणानुबंध हाच माझा गोतावळा. प्राणवायू पुरवित मी समतोल ठेवितो हवा.
मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. माझे हिरवे हिरवे जंगल आजवर होते जपून, आता मोठ्या खदानीने माझे पाय गेले उखडून. माझे हिरवे हिरवे जंगल आजवर होते जपून, आता मोठ्या खदानीने माझे पाय गेले उखडून. अधिवास मी जीवजंतूचा, माझे रक्षण कर मानवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. निसर्गाच्या दानतीने तू आहेस मानवा फुगून, तरी काय साधू पाहतोस रोज माझी कत्तल करून. निसर्गाच्या दानतीने तू आहेस मानवा फुगून, तरी काय साधू पाहतोस रोज माझी कत्तल करून. विकासाच्या भस्मासुराला माझ्या रानामधून हटवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. स्वार्थापोटी अविचाराने नको करू तू माझी हानी. झाडे लावा झाडे जगवा हा नारा जप तू मनी. स्वार्थापोटी अविचाराने नको करू तू माझी हानी. झाडे लावा झाडे जगवा हा नारा जप तू मनी. घन बरसते माझ्यामुळे तुम्ही प्रेमाने मला वाढवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. माझ्या मारण्याआधी तू जरा समजून घे मानवा. पर्यावरण संतुलनाचा मी एकमेव आहे दुवा. मला मारण्याआधी तू जरा समजून घे मानवा. पर्यावरण संतुलनाचा मी एकमेव आहे दुवा. निसर्गाच्या रक्षणाचा पेर विचार जगात नवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे मला वाचवा वाचवा. हिरवा निसर्ग अमोल सुंदर या सृष्टीचा ठेवा.
मी झाड बोलते आहे, मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे, मला वाचवा वाचवा. मी झाड बोलते आहे, मला वाचवा वाचवा. धन्यवाद.